काय करते बाई? चॉकलेट खाऊ राहिली? तुला चॉकलेट आवडले? त्या टिल्लूला दे ना का चॉकलेट. ते बघ टिल्लू बसलाय, दे ना त्याला. आवाज दे त्या टिल्लूला. देते का? हा का? कब्बू पण झोपल्यात बघ. दीदी, टिल्लूला आवाज दे ना. त्याचं नाव काय बाई? <laughs> काय? टुलू. दीदी, पाऊस येते ग. वातावरण बघ कसं झालंय. एकदम पावसाचं वातावरण झालंय. पावसाचं वातावरण झालंय बाई. पाऊस येते बहुतेक. टुलू झोपला आपला टुलू. टिल्ल्या. दीदी, सरड्या बघ सरड्या. अं? शांगा काय करत नाही बा तो. तुला बघायचा का सरड्या? थांबव, आपण त्याचा फोटो काढू हं. फोटो काढायचा का त्याचा? थांब. सरड्या, तू काय खातो? आमच्या दीदीला नको खाऊ हा. आमची दीदी घाबरते तुला. टुलू, टुलूला काय भीती नाही वाटत बघ. टिल्लू झोपलाय. सरड्या आला ग दीदी. चालते का त्याच्याजवळ? त्याच्याजवळ जायचं? हम्म? बाई, बघ कसं बसलाय तो. डेंजर आहे ना तो.